महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या चरणी त्रिवार वंदन, तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. ज्यांनी ज्यांनी समाजासाठी मोलाचे कार्य केले अशा सर्वच महापुरुषांना आणि वीर माता यांना देखील त्रिवार वंदन. सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना सप्रेम जय भीम. सध्या आपण ऐकत असाल की 7 नोव्हेंबर 2025 रोजी आम्रवन महाविहार, देवगाव फाटा, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथे मी रमाई या नाटकाचे आयोजन केले आहे. या नाटकाचे निर्माते प्रकाश वाघ आणि रमाईच्या मुख्य भूमिकेतील अभिनेत्री प्रियंकाताई उबाळे ह्या गावोगावी आणि दारोदारी जाऊन रमाईचा जागर करत आहेत. मनामनात रमाई रुजवण्याचे त्यांचे कार्य बघून मला त्यांच्याबद्दल खूप अभिमान वाटला. अशा या धाडशी रमाई दाखविणाऱ्या प्रियंकासाठी मला कवितेच्या काही ओळी सुचल्या. निर्माते प्रकाश वाघ आणि अभिनेत्री प्रियंका उबाळे यांच्या कार्याला सलामी म्हणून माझ्या कवितेच्या काही ओळी सर्वांसमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. तरी तुम्ही ते शांततेने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते. माझ्या रमाईचे नाव आहे धाडशी रमाई. माझी रमाई रमाई कशी जगली जगली, माझी रमाई रमाई कशी जगली जगली, तिच्या धैर्याची कहाणी लेक सांगायला आली, तिच्या धैर्याची कहाणी लेक सांगायला आली. रमाई कशी होती सांगू लागली ती पोर, रमाई कशी होती सांगू लागली ती पोर, भीमबाच्या आयुष्यातली जणू चंद्राची ती कोर, भीमबाच्या आयुष्यातली जणू चंद्राची ती कोर. हाती उचलून विडा सांगे रमाईचे कष्ट, हाती उचलून विडा सांगे रमाईचे कष्ट, कसे केले आयुष्यातले दुःख तिने सारे नष्ट, कसे केले आयुष्यातले दुःख तिने सारे नष्ट. फाटक्या लुगड्यातली आई कशी नेसली हो फेटा, फाटक्या लुगड्यातली आई कशी नेसली हो फेटा, रामजीचा भिवा तो झाला की हो साहेब मोठा, रामजीचा भिवा तो झाला की हो साहेब मोठा. रमाई होती माझी कितीतरी हो धीराची, रमाई होती माझी कितीतरी हो धीराची, डोळ्यांनी बघितले तिने मृत्यू चार पोरांची, डोळ्यांनी बघितले तिने मृत्यू चार लेकरांची. माझ्या रमाई जवळ कशी एवढी हिंमत, माझ्या रमाई जवळ कशी एवढी हिंमत, साहेबांच्या शिक्षणाची तिलाच कळली किंमत, साहेबांच्या शिक्षणाची तिलाच कळली किंमत. रमाई होती माझी साऱ्या जगात महान, रमाई होती माझी साऱ्या जगात महान, लेकरांच्या भुकेसाठी ठेवी बांगड्या गहाण, लेकरांच्या भुकेसाठी ठेवी बांगड्या गहाण. रमाईच्या आठवणीत लेकीचा दाटला हो उर, रमाईच्या आठवणीत लेकीचा दाटला हो उर, सांगताना त्यागमूर्ती वाहे अश्रूंचा हा पूर, सांगताना त्यागमूर्ती वाहे अश्रूंचा हा पूर. रमाईचे होते माझ्या मन किती हो विशाल, रमाईचे होते माझ्या मन किती हो विशाल, घरोघरी घेऊन निघाली लेक तिची ही मशाल, घरोघरी घेऊन निघाली लेक तिची ही मशाल. बाप होता म्हणे सूर्य, आई सूर्याचे किरण. बाप होता म्हणे सूर्य, आई सूर्याचे किरण. साहेबाच्या संसारात नाही हरली हिरण. साहेबाच्या संसारात नाही हरली हिरण. रमाईच्या चारित्र्याचे लेक सांगे गुणगान. रमाईच्या चारित्र्याचे लेक सांगे गुणगान. साहेबांची रामोती वागली की खन खन.
वा, क्या बात.
साहेबांची रामोती वागली की खन खन. त्याग रमाईचा सांगताना लेक पदर सावरी.
वा, एका व्हिडिओ ते माझा ते.
त्याग रमाईचं सांगताना लेक पदर सावरी, सुख तिच्या आयुष्यात जणू मुठीत मोहरी. सुख तिच्या आयुष्यात जणू मुठीत मोहरी. हे वाक्य खूप म्हणजे रमाईचं काळजाला भिडण्यासारखं आहे. जणू मोहरी एवढं सुख तिने प्राप्त केलं. आभाळभर सुख तिने प्राप्त करू शकत होती, कारण ती बॅरिस्टराची पत्नी होती. पण मुठीत फक्त मोहरी एवढं सुख तिला प्राप्त करता आलं. का? तर आपल्या ह्या दुबळ्या समाजासाठी, लेकरांसाठी. रमाईच्या रूपामध्ये लेक शोभून दिसते. रमाईच्या रूपामध्ये लेक शोभून दिसते. काळी पोत आणि कुंकू जणू आईच भासते. काळी पोत आणि कुंकू जणू आईच भासते. रमाई किती होती सांगे धाडशी जगाला. रमाई किती होते सांगे धाडशी जगाला. गावोगावी घेऊन चाले सोबत प्रकाश वाघाला.
वा, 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 वा.
गावोगावी घेऊन चाले सोबत प्रकाश वाघाला. लेक निघाली समोर, चला तिच्या मागे आता. लेक निघाली समोर, चला तिचे मागे आता. कविता करते विनंती कवितेत जाता जाता.
वा.
कविता करते विनंती कवितेत जाता जाता. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मलाच खूप मनाला स्पर्श करून गेली.
खूप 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 भारी.
धाडसी रमाई रडायली ताई.
तुम्ही रडवलं तिला.
माझ्या भावना तुम्हाला कळाल्या खऱ्या अर्थानं. खूप कमी लोक आहेत माझ्या जीवनात ज्यांना माझा उद्देश कळतोय, माझं काम कळतंय.
मीही थोडंसं बाबासाहेबांचं आणि रमाईचं कार्य हाती घेतलेलं आहे. मी अंधश्रद्धेनं गासलेली एक स्त्री होते, अंधश्रद्धेमध्ये बुडालेली एक स्त्री होते. त्यातून ह्या युगंधरांनी मला बाहेर काढण्याचा, म्हणतात ना, प्रत्येक कुठल्या पण म्हणजे यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो.
खरंच.
पण मला अभिमान वाटेल का माझ्या म्हणजे काही जे मी जे गोष्ट करते त्याच्या मागे ह्या व्यक्तीचा हात आहे.
वा वा वा.
हे मला सपोर्ट करतात, कारण म्हणजे त्यांच्यामुळे खूप चेंज झाला.
खरंच आहे
अंधश्रद्धेमध्ये मी पूर्ण बुडून गेलेली होते, म्हणजे आमचं पूर्ण फॅमिली समजा. तर त्यातून मी बाहेर वाचनातून मला वाचाल तर वाचाल असं तर म्हटलेलंच आहे सर्वांनी, पण मी नेहमीच म्हणते भैया की वाचाल ते वाचाल, वाचून वाचून वाचलात तर इतिहास रचाल.
क्या बात.
वाचून वाचून वाचलात तर इतिहास रचाल. तर माझे जे गुण आहेत ते गुण बाहेर काढण्याचा प्रयत्न माझे धम्मपती करतायत. त्याच्यामुळं मला असं सन्मान अगोदर झाला पाहिजे. मी तुमचा अक्षरशः देवासारखी वाट बघत होते. रात्री सर्वांनाच माहिती आहे, सर्वजण बघत होते. म्हणजे मी रात्री इतकं ते कविते मागे पुढे खालीवरती झालेल्या ओळी ते लिहित होते की नाही ताई येतील, नाही आल्या तर मी त्यांना कॉल करून बोलवणार होते. जेवणाचा सगळी तयारी वगैरे करून तुमचा सन्मान मला करायचा होता. तुम्ही एकदमच अचानक आला, म्हणजे असं तरी पण तुम्ही एक दिवस या, कारण ही जी गोष्ट करणं सोपी गोष्ट नाही. जे रमाईला मनामध्ये साठवतं, आठवतं, तेच हे जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतं. असं हे सामान्य व्यक्तीचं काम नाही. त्याच्यामुळं मीही थोडंसं माझ्या धम्मपतीमुळे मला जो काही सपोर्ट भेटतो त्यामुळे मी हे प्रयत्न करते. आणि तुमच्यासारखे माणसं आयुष्यामध्ये येणं, रमाईला एवढं पसरवणं ही काही सिंपल गोष्ट नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे ताई. तर हे खूप म्हणजे तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आमच्या सर्वांचा. आणि खूपच छान, म्हणजे म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडे. माझ्याकडे जे काय होतं ते मी कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त शब्द म्हणजे खूप अपुरे आहेत. कारण बाबासाहेबांसाठी आणि रमाईसाठी आपण कितीही झटलो, कितीही काही केलं तरी आपण नखभरही त्यांचं उपकार हे
भेटू नाही शकत.
त्याच्यामुळं समाजासाठी मी सांगण्याचा प्रयत्न करते का खरंच अंधश्रद्धेतून बाहेर येऊन खरा देव जो आहे आपल्यासाठी झटलेला, त्याच्यासाठी तुम्ही लढा, त्याच्यासाठी कार्य करा आणि खरंच वाचा.
बस, बस.
कारण वाचाल पुस्तक तर बनेल मस्तक म्हणतात ना.
सही, सही, सही.
वाचाल पुस्तक तर बनेल मस्तक. धन्यवाद भैया.
खूपच छान लिहिले तुम्ही.
मला.